युतीचे आमचे मंत्री आहेत काम करणारे लोक आहेत काम करणारे लोक आहेत घरी बसणारे नाहीत लोकांच्या म्हणजे प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून ग्राउंड रियालिटी समजून घेऊन काम करणारे लोक आहेत फेसबुक लाईव्हवाले नाही आहेत समजले त्यामुळे फरक आहे महायुती म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने थांबवलेले प्रकल्प स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प स्टे दिलेले दिलेले प्रकल्प ते आम्ही मार्गी लावले एकीकडे विकासाला चालना दिली दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना चालना दिली याची सांगड आम्ही घातली म्हणून अडीच वर्षामध्ये तुम्ही माहिती आहे ना तुम्ही सगळे साक्षीदार आहात एवढे निर्णय कधी झाले लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले म्हणून लँडस्लाइड मॅन्डेड लोकांनी दिलं एवढे एवढी मेजॉरिटी कधीच मिळाली नव्हती ती महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामाची पोच पावती सर उश्वर ज्यावेळी यात्रा असते दरवर्षी तुम्ही यात्रेला येतात उत्तेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मुंबईला गेल्यानंतर एक वेगळा इतिहास घडतो ह्या वर्षी ही यात्रा आहे आता काय वेगळा इतिहास घडवायचा आहे करो यात्रेला बाबा येऊन आहे काय दरवर्षीप्रमाणे यात्रा आहे आणि श्रद्धेचा विषय आहे इथे काय राजकारण नाहीच आहे सातारा छत्रपती संतोष देशमुख प्रकरण संतो चिगळ पाहायला मिळतंय तर त्यांच्या कुटुंबियांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्या करण्याचं आंदोलन केलं याच्यानंतर जारांगींनी असं म्हटलंय की हा हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वाल्मिक कराडे यांना ताबडतोब या प्रकरणामध्ये अटक व्हावी संतोष देशमुख प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे अतिशय निर्गुणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये एसआयटी लावली आहे सी आय डी इन्क्वायरी करते आहे आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल आणि कोणी कुणी कोणाची कोणाशी लागेबांधी असले तरी सुद्धा सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्गुण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई फाशीसारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे जी ने कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल न्यायालयाकडे विनंती करे करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल याला जे विशेष दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत त्यामुळे कोणालाही यामधून माफी नाही सारखा प्रत्येक भाषणामध्ये संतोष देश म्हणतात आकाचा आका नेमका आकाचा आका कोण आहे काय संतोष नाही आपले सुरेश सुरेश दास सुरेश दास यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे खरं आहे वस्तुस्थिती आहे कारण शेवटी एखाद्या सरपंचाची लोकप्रतिनिधीची अशी निर्गुणपणे हत्या होते हे अतिशय दुर्दैवी आहे त्यामुळे कोणी असेल त्यामध्ये कोणी वाचणार अस्मितेचा एक प्रश्न आहे साताऱ्यामधलं काल एक कार्यक्रम झाला तीनशे सतरावा शिव शिवराज्याभिषेक म्हणजे सॉरी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तिथं एक साधारणतः ठराव केला की साताराचं नाव जे आहे ते राजधानी सातारा व्हावं असं सा, समस्त सातारगारांनी एक ठराव केलेला आहे तर आतापर्यंत आपल्या सरकारनी औरंगाबादचं बद नाव बदललं छत्रपती संभाजीनगर केलं ह्याचं उस्मानाबादचं धाराशिव झालं अलाहाबादचं मी माहिती घेतो आणि शेवटी हे महाराष्ट्र सरकार कोणाचं आहे जनतेचं आहे बरोबर सर्वसामान्य लोकांचं आहे त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे त्यामुळे यापुढे सातारा व्हावाशी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामध्ये शेवटी जनतेचं सरकार आहे बरोबर आणि जनतेला न्याय देण्याचं काम सरकार नक्की करेल या बाबतीत मी माहिती घेतो आणि लाडक्या बहिणींची योजना आहे तशी चालू राहणार हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी ज्यांनी खोडा घातला म्हणाले योजना फक्त चुनावी जुमला आहे पण पाच हप्ते त्यात गेले सहा हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले कोर्टातही गेले कोर्टाने त्यांना हकललं मग त्यांना आ तुम्हाला मी सांगतो विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे लडक्या बहिणींची योजना बिलकुल साहेब सुरू राहणार साहेब लक्ष्मण हाकेंना धमकीचा एक फोन आलेला आहे त्याच्यामध्ये जारांगींचं नाव उल्लेख केलं गेला आहे आणि मराठ्यांच्या विषयी बोलण्याचा उल्लेख आहे तर याबाबत काय सांगाल की त्यांचा वारंवार असे धमकीचा फोन तुम्हाला सांगतो सरकार जे आहे कुणावरही अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कुणाला अशा प्रकारची धमकी आली असेल तर शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे साहेब दे दे संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या दोन दिवसात ते नेमके कोणाचे येत होते याबाबत या बाबतीमध्ये सीआयडी चौकशी करते आहे तपासाचा भाग आहे त्यामुळे या, या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही बीडचं पालकमंत्रीपद घ्या म्हणून अशी मागणी एकनाथ शिंदे बीडचं पालकमंत्री